नमस्कार मंडळी, स्वागत आहे सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये. सर्व यूट्यूब फॅमिलीला आणि माझा व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व मंडळींना माझा नमस्कार. तर मित्रांनो, आपण पाहत असेल समोर हे नारळाचं झाड आहे आणि ह्या नारळाच्या झाडाला जवळपास आत्ता दोन तीनशे नारळ सहज असतील. बघू शकता आपण, खूप घड आहेत त्याला आणि जवळपास दोनशे ते तीनशे झाडा नारळ असतील याला. तर मित्रांनो, हे नारळाचं झाड आपण एक दोन वर्षापूर्वी लावलेलं आहे आणि या नारळाच्या झाडापासून आपल्या शेतकऱ्याला किती फायदा होत आहे ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहे मित्रांनो. तर व्हिडिओ कुठे स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा अशीच माझी सर्वांना विनंती आहे. तर बघू शकता हे आपले नारळाचे झाड मित्रांनो, आणि हे नारळाचे झाड आपण वेस्टेज जागेवरती लावलेले आहेत, म्हणजे घराच्या बाजूला थोडी पड जागा आहे आणि त्या पड जागेवरती आपण हे नारळाचे झाडं लावलेले आहे मित्रांनो. याच्यासाठी सेपरेट कोणतंही रान गुंतवलेलं नाही. इथं आमचं मंदिर आहे आणि या मंदिराच्या समोरच ही दोन नारळाची दोन तीन नारळाची झाडं लावलीत. तर मित्रांनो, ह्या नारळाच्या झाडापासून आमचं घरामध्ये कसा उपयोग होतो, तर मित्रांनो, हे नारळाला जे खोबरं येतं, हे जे नारळ आहे तर जवळपास वर्षभरात आम्हाला दर दिवस एक नारळ म्हटलं कालवणाला तर तसे दोन नारळ लागतात. संगा सकाळच्या कालवणाला एक आणि संध्याकाळच्या कालवणाला एक, असे दोन नारळ लागतात. तर मित्रांनो, दोन नारळ जवळपास आजची किंमत जर म्हटलं तर पंचवीस रुपयाला एक नारळ आहे आणि दोन नारळ जर म्हटलं तर पन्नास रुपये, म्हणजे दिवसाला पन्नास रुपयाचं खोबरं आम्हाला ह्या नारळापासून मिळतं आहे मित्रांनो. तर हेच पन्नास रुपये आमचे वाचलेले आहेत. तर आपण याचं वर्षाचं जर गणित केलं तर मित्रांनो, वर्षाला तीनशे पासष्ट दिवस आहेत आणि तीनशे पासष्ट दिवसाचं जर गणित केलं तर अठरा हजार आणि दोनशे पन्नास रुपयाचे नारळ हे दरवर्षी आम्हाला घरामध्ये लागतात. केवळ ह्या दोन ते तीन झाडांपासून आम्हाला हे वर्षभरासाठी नारळ मिळत आहे.
मित्रांनो, हेच जर नारळ बाजारातून विकत आणायचे म्हटले असलं, दुकानामधून आणायचं म्हटलं असलं तर वर्षाचं अठरा हजार दोनशे पन्नास रुपये खर्च झाला असता. तर आमचा हा वार्षिक खर्च अठरा हजार दोनशे पन्नास रुपये ह्या नारळामुळे वाचलेला आहे. म्हणजे ही आमची बचत होत आहे. दर दिवस कालवणाला सकाळचा एक आणि एक संध्याकाळचा एक नारळ लागतो आणि तीनशे पासष्ट दिवसाचं आपण गणित केलेलं आहे. तीनशे पासष्ट गुणिले पन्नास तर अठरा हजार दोनशे आणि पन्नास रुपये आपल्याला ह्या नारळांपासून इन्कम मिळतं आहे मित्रांनो. म्हणजे जवळपास एका झाडापासून वर्षाला अठरा हजार रुपयाचे नारळ निघत आहेत मित्रांनो. हे अठरा हजार आपली बचत झालेली आहे. हे बघू शकता तीन नारळ. तर मित्रांनो, नुसतं ह्या नारळाचा आपल्याला खोबऱ्याचाच फायदा होतो असं नाही. तर तुम्हाला मित्रांनो हे जे झाडाला पानं दिसतात, याच्या ज्या काड्या आहेत याच्यापासून खराटा तयार होतो, झाडू तयार होतो झाडण्यासाठी. म्हणजे नारळाचा त्या नारळाच्या नारळाचा तर खोबऱ्याचा उपयोग होतो, पण ज्याला ह्या फांद्या आहेत त्या फांद्यांपासून सुद्धा आपल्याला झाडूसाठी उपयोग होतो. दुसरी गोष्ट, नारळाला जी वरती साल आहे ती साल त्याला जे काय आलेलं आहे तर याच्यापासून काथ्या नावाची दोरी तयार होते, त्या दोरीचासुद्धा उपयोग होतो. म्हणजे नारळाचा झाडूसाठी उपयोग होतो, दोरीसाठी उपयोग होतो. एवढंच नव्हे तर खूप अनेक पदार्थांसाठी नारळ हा वापरला जातो. तर मित्रांनो, नारळामध्ये खोबऱ्याचं तेल हा सुद्धा नारळाचंच आहे आणि खोबऱ्याचं तेल आपण खूप याच्यासाठी वापरतो. केसाच्या केस चांगले स्वच्छ ल राहावे, व्यवस्थित राहावे, केसाला तेल म्हणून खोबऱ्याचा वापर करतो. एवढंच नव्हे तर अंगाला तेल लावतो. तर असा ह्या नारळाचं महत्त्व आहे मित्रांनो. तर एक नारळाचं झाड जवळपास तुम्हाला अठरा ते वीस हजाराचं वार्षिक उत्पन्न मिळवून देऊ शकतं. एवढे नारळ भरपूर आहेत त्याला, बघा तुम्ही एवढे. आणि दरवर्षी त्याला सारखे नारळ, वर्षभर सारखे कंटिन्यू नारळ चालू असतात मित्रांनो. तर एका नारळाच्या झाडापासून जवळपास अठरा ते वीस हजाराचं उत्पन्न आपल्याला मिळतं आणि अठरा ते वीस हजार आपलं एका कुटुंबासाठी वाचतं ते. समजा जर आपलं गरीब कुटुंब असेल मित्रांनो, एखाद्याची आर्थिक परिस्थिती नसे नसेल आणि अशा बांधवांनी जर आपल्या आजूबाजूला, घराच्या बाजूला किंवा घराच्या पुढे असे जर एक दोन तीन नारळाचे झाडं जर लावले तर मित्रांनो त्यांचं कमीत कमी जाऊ द्या वीस आणि अठरा हजार जाऊ द्या, पण दहा बारा हजार रुपये जरी त्यांचं वार्षिक वाचले तर तीच त्यांची बचत असणार आहे मित्रांनो. तर बघू शकता खूप नारळ आलेले आहे. तर मला एवढंच ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं आहे की एका नारळाच्या झाडाचं महत्त्व किती आहे माणसाला कळत नाही, पण आपण जर बारीक विचार जर केला तर दुकानामध्ये जर खोबरं घ्यायचं म्हटलं तर शंभर दीडशे दोनशे रुपये किलो खोबरं आहे मित्रांनो. तर हा फक्त नारळ आपल्याला खाली पंचवीस रुपयाला बाजारात विकत घ्यायचा म्हटलं दुकानात तरी पंचवीस ते तीस रुपयाला एक नारळ मिळतो आणि हा आपल्या शेतामध्ये तयार झालेला आहे, आपल्या शेतामधला नारळ आहे. तर मित्रांनो ह्या व्हिडिओच्या माध्यमातून एका नारळाच्या झाडाचं महत्त्व आणि त्याचं इन्कम वर्षाचं किती आहे ते आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला पटवून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला आहे माझा नक्की कमेंट करून सांगायचा आहे. नवीन माझ्या चॅनलवरती असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओ आपल्या मित्रमंडळींना शेअर करा, जेणेकरून आपली कुठे वेस्टेज जागा पडलेली असेल घराच्या आजूबाजूला असे सुद्धा तुम्ही दहा पाच नारळाचे झाडं लावू शकता, जेणेकरून तुमच्या दररोजच्या जीवनामध्ये त्याचा नक्कीच शंभर टक्के फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. तर ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ जास्त मोठा न करता मी इथेच व्हिडिओ थांबवत आहे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की एक कमेंट करायची, आपण कुठून व्हिडिओ पाहताय ते पण सांगायचं आहे आणि माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.